श्रोते हो, नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत रिझर्व्ह बँकेच्या पतधोरणाबद्दल. श्रोते हो, भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच RBI ही भारताची मध्यवर्ती बँक आहे. देशाच्या चलन व्यवस्थापनाची जबाबदारी प्रामुख्याने तिच्यावर असते. चलनविषयक धोरण तयार करणं आणि ते राबवणं हे RBIचं एक महत्त्वाचं कार्य आहे. या धोरणाद्वारे वित्तपुरवठा, व्याजदर आणि महागाईवर नियंत्रण ठेवलं जातं. या निर्णयांचा थेट परिणाम हा कर्ज घेणं, खर्च करणं, बचत, गुंतवणूक आणि देशाच्या एकंदर आर्थिक वाढीवर होत असतो. श्रोते हो, रिझर्व्ह बँकेची चलनविषयक एक धोरण समिती आहे. त्यात 6 सदस्य आहेत. ही समिती दर 2 महिन्यांनी धोरण ठरवण्यासाठी बैठक घेते आणि व्याजदराशी निगडीत निर्णय घेते. अनेकदा बहुमतानं निर्णय घेतले जातात आणि ते जारी केले जातात. समितीनं बुधवारी स्थिर व्याजदराचे पतधोरण जाहीर केले. यापूर्वीच्या पतधोरणात घसघशीत 0.5% कपात केल्यानंतर यंदाचं स्थैर्यत्वाचं पाऊल उचलण्यात आलं. याबाबत अर्थविश्लेषक उदय तारदाळकर सांगतात.
रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीने आज रेपो रेट हा 5.5 इतकाच ठेवला. बाजारामध्ये हा रेट असाच राहील याबाबत बऱ्याच तज्ज्ञांचं एकमत होतं आणि त्याचप्रमाणे हा निर्णयसुद्धा आजच्या समितीने एकमताने घेतला. काही अंशी मला वाटतं काही ग्राहकांचा इकडे थोडाफार ज्याला आपण म्हणू शकतो की एक प्रकारे अपेक्षा असेल आणि हिरमोड पण झाला असेल की त्यांनी अपेक्षा केली होती की 25 पैशांनी हा रेट कमी होईल, पण तसं काय झालं नाहीये. अर्थात जी काही कारणं ह्या बाबतीत आहेत आणि सध्याची जी परिस्थिती आहे त्याचा एकंदरीत जर आढावा घेतला तर आजचा निर्णय हा आपल्याला न्यायकारक वाटावा असाच आहे. आजच्या धोरणामध्ये रिझर्व्ह बँकेने विविध मुद्द्यांचा परामर्श जो घेतला तर सर्वप्रथम म्हणजे वृद्धी दर, भारताचा वृद्धी दर ह्या वर्षी 6.5% राहील या धोरणावर रिझर्व्ह बँक ठाम आहे. अर्थात जर 4 तिमाहींचा विचार केला तर 6.5, 6.7, 6.6 आणि 6.3 याचा सरासरी 6.5 राहणार आहे. पुढच्या वर्षी म्हणजे जी पहिली तिमाही असेल पुढच्या वित्तीय वर्षाची त्यासाठी 6.6 हा वृद्धिदर राहण्याची अपेक्षा सध्या तरी बँकेने व्यक्त केलेली आहे. सध्याचं जे धोरण आहे रिझर्व्ह बँकेचं, ज्याला आपण म्हणतो की एक सबुरीचं धोरण आहे, न्यूट्रल स्टान्स घेतलंय. जेव्हा असा रिझर्व्ह बँक स्टान्स घेते तेव्हा एक लक्षात घेतली पाहिजे गोष्ट की रिझर्व्ह बँक आणि कुठलेही सरकार ह्यांच्यामध्ये थोडंफार एक ज्याला आपण म्हणू शकतो की मतभिन्नता असते. मतभिन्न यासाठी असते की सरकारला नेहमीच वाटत असतं की हे रेपो रेट आणि बँकांचा रेट कमी व्हावेत. ज्याचा उद्देश असा असतो की जे आपण कर्ज देतो ती कर्ज माफक दरात देता यावीत आणि माफक दरात कर्ज दिली तर अर्थातच वृद्धीची जास्त शक्यता असते, कारण एकूणच उद्योगधंद्याला चालना मिळते. पण रिझर्व्ह बँकेचं जे धोरण असतं त्यात सर्व मोठा परामर्श हा घेतला जातो हा महागाईचा, आणि महागाईच्या अनुषंगाने वेगवेगळे निर्णय ही रिझर्व्ह बँक घेत असते. तर त्याच अनुषंगाने जर विचार केला महागाईचा तर महागाईच्या हिशोबाने रिझर्व्ह बँकेने जी सध्याची परिस्थिती आहे ती अर्थातच खूपच समाधानकारक आहे. चक्क त्यांचा जो 3.7% जो अंदाज होता तो आता 3.1% आहे. अर्थात रिझर्व्ह बँकेचं जे एक ज्याला आपण म्हणू शकतो की दीर्घ पल्ल्याचं जे धोरण आहे एकूणच की महागाई ही नेहमी 4% आजूबाजूला असली पाहिजे, ज्याला आपण पट्टा म्हणतो, 2 उणे अधिक, म्हणजे ही 2 4 वजा 2 म्हणजे 2% आणि 4 अधिक 2 म्हणजे 6%, या बँडमध्ये राहिली पाहिजे. 6%च्या वर गेले तर महागाई काबूत नाही असं म्हटलं जातं. पण सध्याच्या परिस्थितीत रिझर्व्ह बँकेने ही काबूत नक्कीच ठेवली आहे. ह्या धोरणाची वारंवार प्रशंसा केली जाते. अर्थात सध्याचे जे गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा यांना तर ह्याचं श्रेय नक्कीच जातं, पण त्याशिवाय 2 टर्म मल्होत्रा साहेबांच्या आधी जे शक्तिकांत दास होते पूर्वीचे गव्हर्नर, यांनी सुद्धा वाखाणण्यासारखी कामगिरी केली. त्यांना त्यांचा गौगवा पण झाला जागतिक क्षेत्रामध्ये, बेस्ट गव्हर्नर म्हणून त्यांना अवॉर्डही मिळालं होतं. आणि कोरोनाच्या काळामध्ये मुख्यत्वे कुठल्याही तऱ्हेची खिरापत न वाटता एक तारतम्य बाळगून आपण जी काही कर्ज घेतली होती त्याचा हा लांब दीर्घ पल्ल्याचा परिणाम दिसतोय की आत्ता सुद्धा आपल्याकडे महागाई ताबूत आहे, जी बाकीच्या राष्ट्रांमध्ये अशी परिस्थिती नव्हती. महागाईचा जर विचार केला तर एकूण रिझर्व्ह बँकेने आजचा जो आढावा घेतला त्यात एकतर मान्सून हा चांगलाच भारतामध्ये दाखल झाला आहे आणि तो त्याची प्रगती पण उत्तरोत्तर चांगली होत, त्यामुळे खरीप पिकांचा हंगाम हा चांगला राहील. सणासुदीचे दिवस येतील तेव्हा अर्थातच ज्याला आपण म्हणतो की मोठ्या प्रमाणावरती क्रेडिट ऑफटेक म्हणजे जी तरलता लागेल बाजारामध्ये कर्ज देण्यासाठी ती पण लागेल. पण आजच्या घडीला जर आपण विचार केला तर लागोपाठ 2 वेळा रिझर्व्ह बँकेने हे रेपो रेटचे दर कमी केले, आधी 25 पैसे आणि नंतर 50%. तर ह्यामुळे तरलता मोठ्या प्रमाणावरती बाजारात आहे आणि चक्क ज्याला आपण म्हणू शकतो की जेव्हा जेव्हा अशी परिस्थिती येते तेव्हा ह्या तरलतेमुळे जास्तीत जास्त कर्ज दिली जातात. सध्याच्या परिस्थितीला जवळजवळ एक 3 लाख करोड ॲव्हरेज एवढं सरप्लस आहे, जे आधी 1.6 लाख करोड होतं गेले 2 महिने आधी. त्यामुळे ह्याचा मोठा परिणाम आहे. अर्थात जेव्हा जेव्हा असे रेट कट्स येतात तेव्हा त्याला एक टर्मिनॉलॉजी वापरली जाते ज्याला म्हणतात ट्रान्समिशन. म्हणजे काय, तर जेव्हा अर्ध्या टक्क्यांनी रेट कमी केले तेव्हा कर्ज तितक्या प्रमाणात कमी झाली आहे का, म्हणजे ह्याला ट्रान्समिशन म्हणतात. बँका नेहमी तत्पर असतात एका गोष्टीसाठी की जेव्हा जेव्हा रेट कमी होतो तेव्हा त्यांची जी दीर्घ मुदतीची जी ठेवी असतात त्याच्यावरती ते रेट कमी करतात, पण कर्ज करताना ते बऱ्याच वेळा ते टाळाटाळ करतात. तर अशा वेळेला रिझर्व्ह बँकेने बऱ्याच वेळेला नापसंती पण व्यक्त केली आहे. तर हा एक महत्त्वाचा परिणाम असतो. तरच जो सामान्य ग्राहक आहे त्याचा बोजा कमी होतो, अर्थात EMI कमी होतो, पण त्याशिवाय नवीन कर्ज देताना सुद्धा वृद्धीचा हा जो दर आहे हा लागू केला पाहिजे. तर त्यामध्ये बऱ्याच वेळेला हे लक्ष ठेवलं जातं. सध्याच्या जर स्थितीचा विचार केला भारतीय अर्थव्यवस्थेचा तर सेवा क्षेत्र चांगली भरारी गाठते आहे. उत्पादन क्षेत्र अंदाजापेक्षा जरा त्यांचा जो परफॉर्मन्स आहे हा तेवढा समाधानकारक नाहीये. निर्यात आपण चांगली केली गेल्या 2 ते 3 महिन्यामध्ये, पण शेवटी फिरून फिरून आपण आता एकाच मुद्द्याकडे सगळेच जण येतात गेले कित्येक दिवस, तो म्हणजे अमेरिकेचं जे निर्यात धोरण आहे त्याच्यावरती भारताने एक चांगलं काम केलं. भारताने नुकताच इंग्लंडबरोबर दीर्घ पल्ल्याचा करार केला, त्याच्यातून दोन्ही देशांना फायदा होणार आहे. पण अजून सुद्धा अमेरिकेचा हा तिढा काही सुटत नाहीये. दर 2-4 दिवसांनी काहीतरी अमेरिकी राष्ट्राध्यक्ष काही काही गोष्टींचा घोषणा करतात. भारत हा सगळ्यात जास्ती प्रमाणावरती कर लावतो असा त्यांचा एक आरोप आहे. त्याशिवाय आपण जे रशियाकडून मोठ्या प्रमाणावरती तेल आयात केलं त्याच्यावरती त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि त्यासाठी एकतर 25% आयात कर तर ते लावणारच आहेत आणि काही ॲडिशनल कर पण याची शक्यता आहे. त्याचं सूतोवाच कालच त्यांनी रात्री केलं. अर्थात त्याला भारत सरकारने प्रत्युत्तर पण दिलं, कारण हे जे तेल घेतलं गेलं होतं तो एक अमेरिकन आणि जागतिक सामंजस्याचा एक व्यापारी भाग होता, ज्यामुळे तेलाचे भाव स्थिर राहिले त्या काळामध्ये. नाही तर तो 130 137 डॉलर पर बॅरल गेले होते, ते 70 आणि 80च्या दरात आले. पण अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी याकडे सध्या तरी काही लक्ष दिलं नाहीये. अर्थात आपले मैत्रीपूर्ण संबंध अमेरिकेशी जरी असले तरी शेवटी जो अर्थकारण आहे त्याच्यामध्ये प्रत्येक देश आपापली काहीतरी भूमिका घेत असतो. आत्ताच रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरनी याचे पण अनाऊन्स केले की अमेरिकेपेक्षा आपली जी अर्थव्यवस्था आहे खूपच सुस्थितीत आहे. अर्थात जेव्हा आपण 6.5% जो पल्ला गाठणार असं म्हणतो तेव्हा ते अगदी सूर्यप्रकाशा एवढं सत्य आहे आणि त्या बाबतीत कोणी काही दुमत ठेवायचं कारणच नाही. पण ही अनिश्चितता नक्कीच आहे, त्यामुळे रिझर्व्ह बँक सध्या तरी मला वाटतं सबरीचंच धोरण ठेवेल. अर्थात परिस्थिती आशादायक आहे 2026 या सालातली तरी नक्कीच आहे आणि पहिली तिमाही जी असणार आहे 2027ची तेव्हा सुद्धा थोड्या प्रमाणावरती महागाई वाढू शकते असा एक अंदाज रिझर्व्ह बँकेने दिला आहे. पण जी कर्ज देण्यासाठी ज्याला क्रेडिट अवेलेबिलिटी आहे ती तरलता खूप चांगली असल्यामुळे सध्या तरी त्या बाबतीत काही धोका नाही आहे. आणि रिझर्व्ह बँकेने हे पण सांगितलंय की परिस्थितीमध्ये काही जर बदल घडला तर आम्ही तत्परता दाखवू आणि जो काही निर्णय घ्यायचा आहे तो आम्ही निर्णय घेऊ आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्याला आपण म्हणतो एक बॅलन्स ठेवण्याचा प्रयत्न करू, हे सुद्धा रिझर्व्ह बँकेने स्पष्ट केलंय.
श्रोते हो, रिझर्व्ह बँकेचे चलनविषयक धोरण हे भारताच्या एकूण अर्थव्यवस्थेचे नियंत्रण केंद्र आहे. हे धोरण महागाई, वाढ, तरलता आणि चलनस्थैर्य यामध्ये संतुलन राखण्यासाठी वापरले जाते. मध्यवर्ती बँकेचे धोरण नेहमीच डेटा आधारित आणि काळानुरूप असते. जागतिक आणि देशांतर्गत परिस्थितीच्या बदलत्या स्वरूपात रिझर्व्ह बँकेचा सक्रिय आणि विचारपूर्वक दृष्टिकोन भारतीय अर्थव्यवस्थेच्या शाश्वत वाढीसाठी आवश्यक आहे. श्रोते हो, वर्ष 2016 पासून रिझर्व्ह बँकेनं लवचिक महागाई लक्ष्य धोरण स्वीकारलं आहे.
सर्वसाधारणपणे चलनविषयक धोरण समितीद्वारे ते राबवलं जातं. महागाईचे लक्ष्य 4% आहे. कोविडनंतर पुनर्बांधणी आणि महागाई नियंत्रण हे रिझर्व्ह बँकेचे आव्हान राहिले आहे. मात्र जागतिक पुरवठा साखळीतील अडथळे, इंधन दरवाढ आणि अन्न महागाईमुळे रेपो दर वाढण्याची प्रक्रिया सुरू झाली. याबाबत भारतीय बँकिंगचे अभ्यासक उदय कर्वे म्हणतात,
रिझर्व्ह बँकेची एक मॉनेटरी पॉलिसी कमिटी असते, ज्याला आपण आर्थिक धोरण समिती असं म्हणू शकतो. या समितीमध्ये एकूण 6 सदस्य असतात आणि या समितीची बैठक दर 2 महिन्यांनी अशा प्रकारे वर्षभरातून 6 वेळा घेतली जाते. परवा सुरू झालेली ह्या समितीची बैठक, त्याचे काही निर्णय आज जाहीर झाले आणि रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर श्री संजय मल्होत्रा यांनी काही प्रश्नोत्तरे पण केली आहेत. जून 2025 मध्ये ही बैठक झाली होती 2 महिन्यापूर्वी. त्याच्यामध्ये रेपो रेट हा 50 बेसिस पॉईंटनी म्हणजे अर्धा टक्क्यांनी कमी करण्यात आला होता आणि त्या आधीच्याही 2 बैठकांमध्ये एप्रिल आणि फेब्रुवारीमध्ये तो पाव पाव टक्क्यांनी कमी करण्यात आला होता. अशा प्रकारे 2025 मध्ये 1 टक्क्यांनी म्हणजे 100 बेसिस पॉईंटनी रेपो रेट हा ह्या आधीच कमी केलेला होता आणि त्यामुळे ह्या वेळेला तो एकतर स्थिर ठेवण्यात येईल किंवा 25 बेसिस पॉईंटनी म्हणजे पाव टक्क्यांनी कमी करण्यात येईल अशा अपेक्षा होत्या आणि त्याप्रमाणे रिझर्व्ह बँकेने ह्या बैठकीमध्ये सदर रेपो रेट हा स्थिर ठेवण्यात आलेला आहे आणि सध्याचा तो रेट 5.5% एवढा आहे. हा निर्णय 6 सदस्यांनी पूर्णपणे एकमताने घेतलाय असेही रिझर्व्ह बँकेने जाहीर केलेले आहे. ह्या बैठकीला विशेष महत्त्व अशा कारणाकरता होतं की अमेरिकेच्या अध्यक्षांनी आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेबद्दल नुकतीच काही अनावश्यक किंवा चुकीची अशी विधानं केली आहेत आणि अमेरिका भारतावरती ज्या दराने टॅरिफ लावणार आहे त्याबाबत पण काही आक्रमक घोषणा केल्या आहेत आणि हे सगळं नुकतंच घडलेलं असताना, घडत असताना आजच्या बैठकीतील निर्णयांना साहजिकच अनन्यसाधारण महत्त्व आलं आहे. रिझर्व्ह बँकेने ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर ह्याचा पुनरुच्चार केलाय की आपल्या देशाचे सकल राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे GDP हे 6% जास्त म्हणजे सुमारे 6.5% वाढेल. रिझर्व्ह बँकेने असं म्हटलंय की अमेरिकेने नुकतंच जे काही टॅरिफ रेट वाढवले त्याचा नेमका परिणाम कसा कसा आणि किती होईल हे आत्ता लगेच तपशिलामध्ये वर्तवणं हे शक्य नाही. पण त्यांनी पुढे असंही म्हटलंय की ह्याचे भारतीय अर्थव्यवस्थेवरती खूप मोठे गंभीर परिणाम होतील असं आत्ता वाटत नाही. RBI governor Sanjay Malhotra यांनी पुढे एका प्रश्नोत्तरामध्ये असंही सांगितलं की भारत अमेरिकेपेक्षा चांगली आर्थिक वाटचाल करत आहे. एकूणच महागाई, थकीत कर्ज इत्यादी आघाड्यांवरही परिस्थिती समाधानकारक आहे आणि कुठलेही चिंतेचं कारण नाही असं जी काही प्रश्नोत्तरं झाली किंवा ज्या काही घोषणा झाल्या त्यातून नक्कीच ध्वनित होत आहे. नकतं अनुत्पादित कर्जे म्हणजे नेट NPA म्हणजे थकीत कर्जांकरता तरतूद केल्यानंतर तरतूद पश्चात जी काही टक्केवारी असते ती सुद्धा 1% कमी म्हणजे सुमारे अर्धा टक्क्याच्या आसपास राहील असाही अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. सर्वसामान्य खातेदारांबद्दल किंवा ग्राहकांबद्दल बोलायचं तर मृत ठेवीदारांच्या ठेवी आणि मृत लॉकरधारकांचे लॉकर्स याविषयीच्या ज्या काही वारस प्रक्रिया असतात तर त्याच्यामध्ये बँकिंग सेक्टरमध्ये एकवाक्यता आणली जाईल, त्यांचं प्रमाणीकरण म्हणजे स्टँडर्डायझेशन केलं जाईल अशी ही घोषणा आज करण्यात आली आहे. एकूणच भारतीय अर्थव्यवस्थेपुढे काही गंभीर प्रश्न उभे आहेत किंवा अमेरिकेच्या अध्यक्षांनी म्हटल्याप्रमाणे भारतीय अर्थव्यवस्था ही जणू काही स्थिर झाली किंवा मृतवत झाली, तशी स्थिती अजिबात नाही असं आजच्या बैठकीचे जे निष्कर्ष आहेत आणि त्यातून ज्या घोषणा केल्या गेल्या आहेत त्याच्यावरून लक्षात येईल.
श्रोते हो, रिझर्व्ह बँकेच्या पतधोरणाचा परिणाम हा विविध क्षेत्रांवर होत असतो. रेपो दरात बदल झाल्यास बँकांच्या कर्जाचे मासिक हप्ते तसंच ठेवीवरील व्याजदर बदलतात. तर बँकांनी कमी केलेल्या व्याजदरांमुळे गृहकर्ज स्वस्त होऊन घर खरेदीला चालना मिळते. व्याजदर कपात असल्यास गुंतवणूकदार सकारात्मक प्रतिक्रिया देतात, तर दरवाढीच्या निर्णयामुळे भांडवली बाजारावर नकारात्मक परिणाम होतो. मध्यवर्ती बँकेचे कडक धोरण रुपयाला मजबूती देते, तर सैल धोरण रुपयाचे अवमूल्यन घडवू शकते. दरवाढ केल्यानं कर्ज महाग होतं, मागणी कमी होते आणि महागाई कमी होते. मात्र त्याचवेळी रोजगार निर्मिती आणि खर्चावर नकारात्मक परिणाम होतो. रिझर्व्ह बँकेच्या बुधवारच्या स्थिर पतधोरणामुळे भारतीय अर्थव्यवस्थेवर नेमका कसा परिणाम होईल याबाबतचं चित्र लवकरच स्पष्ट होईल. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा साप्ताहिक कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, निर्मिती सहाय्य सुशीला वेंगुर्लेकर, लेखन आणि समन्वय वीरेंद्र तळेगावकर आणि निवेदन श्रद्धा मुखेडकर.